नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तेरा जून दोन हजार चोवीस. तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मागच्या चार पाच व्हिडिओ झालेले आहेत, त्यामध्ये आपण सांगत होतो की हा पाऊस पूर्वेकडून आहे येत आहे आणि या पावसामध्ये पूर्वेकडून पाऊस येत येतो तोपर्यंत पाऊस हा मेघगर्जनेसह व जोरदार पाऊस पडेल. पण ज्यावेळेस पाऊस पश्चिमेकडून सुरू होईल व त्यावेळेस पाऊस हा फुगेऱ्याचा पाऊस व रिमझिम पाऊस पडण्यास सुरुवात होईल व मेघगर्जनासुद्धा कमी होईल. तर तशा प्रकारे म्हणजे आज पूर्ण मराठवाडा असेल, तसेच पश्चिम महाराष्ट्र व दक्षिण महाराष्ट्र म्हणजे एकंदरच आपण जर पाहिली तर पावसाची परिस्थिती जर पाहिली तर पूर्वेकडून येणारा जो पाऊस आहे तो आता आपल्याला बंद झालेला आहे. म्हणजे आणि तोच वाऱ्याचा वेग जे आहे ते म्हणजे पूर्वेकडून पहिला वाऱ्याचा वेग पूर्वेकडून पश्चिमेकडे होता, पण तो आता वाऱ्याचा वेग बदलून पश्चिमेकडून पूर्वेकडे पूर्वेकडे जात आहे. तर त्या त्यामुळे काय झालं की पावसामध्ये थोडी कमतरता येण्याची शक्यता आहे. तर ह्या ह्या पावसामध्ये खंड नाही, पण पाऊस हा जो आहे फुगेऱ्याचा व सडाक्याचा पाऊस, म्हणजेच आपण जर शेतामध्ये आपण सध्या जर पाहिलं तर पेरणी सुरू आहे शेतकऱ्यांची, तर आपल्याला पाऊस कदाचित ह्या भागातून गेला त्या भागातून गेला, कदाचित आपण स्वतः राहू शकतो किंवा आपण आपल्याला पाऊस येऊ शकतो, दुसरे राहू शकतो, म्हणजे असे म्हणजे रामभरोसे झालेला आहे. तर हा पाऊस हे पावसाचं प्रमाण हे जे आहे सतरा अठरा तारखेपर्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. कारण हा पावसामध्ये ह्या जे अरबी समुद्राचं जे वातावरण आहे, अरबी समुद्रातून जे वारे आहे ते वारे थोड्याचा वाऱ्याचा वेग वाढलेला आहे आणि जो पश्चिमेकडचा जो वारे येणार म्हणजे आणि पूर्वेकडून जे वारे येणारे आहेत तर त्यामध्ये थोडं त्याचा पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्याचा वाऱ्याचा प्रभाव कमी झालेला आहे. तर आता सुरुवात झालेली आहे मान्सूनच्या वाऱ्याची खरेदी, मान्सूनची वारे आणि पावसाची सुरुवात. तर त्यामुळे काय ते दोन्हीचं जे एकीकडे ते पूर्वेकडून दबाव असल्यामुळे आपल्याला जोरदार पाऊस पडला सहा तारखेपासून राज्यामध्ये सहा तारखेपासून ते अकरा तारखेपर्यंत चांगला पाऊस पडला, पण बारा तारखेला थोडा पाऊस कमी प्रमाण कमी झालेला आहे. अजून पुन्हा तेरा तारखेला अजून त्या म्हणजे तेरा तारखेला आज तर आज ठिकठिकाणी फक्त पावसाची म्हणजे सडाक्यासारखा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्वदूर पाऊस असा मोठ्या व्यापक प्रमाणामध्ये पडण्याची शक्यता नाही. त्यामध्येच सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी पडण्याची शक्यता आहे, सर्वदूर पाऊस पडण्याची शक्यता नाही. तसेच धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यामध्ये मात्र थोडं पावसाचे प्रमाण थोडं चांगलं राहण्याची शक्यता आहे. तिथं वाढण्याची शक्यता नाही, पण चांगलं राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच बीड बीड आणि परभणी जिल्ह्याच्या तुलनेने, कारण तो पूर्वेकडचा थोडा पूर्वेकडचा भाग आहे, दक्षिण पूर्व त्या भागामध्ये थोडं पावसाचे प्रमाण थोडं बरी आहे. तर बीड आणि परभणी जिल्हा तसेच जालना जिल्हा या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामध्येच सडाक्याचा पाऊस सडाक्याचा पाऊस म्हणजे आपल्याला जे वाऱ्यासोबत पाऊस असा पश् पूर्वेकडे गेलेला धावून प गेलेला दिसेल, ह्या पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि हे तुम्हाला मी अंदाज दहा बारा सात आठ दिवसापासून सांगत आहे की त्यामध्ये ज्यावेळेस आपले वारे जे आहेत पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहायला सुरुवात होतील त्यावेळेस मात्र पावसामध्ये थोडाफार पावसाचे प्रमाण जे आहे कमी येण्याची शक्यता असते. तर तशा प्रकारे आपल्याला झालेलं आहे शेतकरी बंधूंनो. तर म्हणजेच एकंदर पाहिलं आपल्या सतरा तारखेपर्यंत मोठ्या पावसाची सतरा आठ अठरा तारखेपर्यंत मोठ्या पावसाचा जरा थोडा कमीच राहणार आहे. विदर्भामध्ये मात्र मेघगर्जनेसह बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याच्या तुलनेमध्ये विदर्भामध्ये थोडी पावसामध्ये प्रमाण चांगलं राहण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक आणि धुळे नंदुरबार जिल्हा त्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण त्यामध्ये सुद्धा ठिकठिकाणी एकंदर जर पाहिलं तर आपण तेरा ते सतरा दरम्यान सतरा अठरा दरम्यान पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. धन्यवाद.